काकडवाल येथील गोटणीपाडामध्ये त्या माऊलीच्या मुखातून एक शब्द निघाला, माझ्या अंगावर हे घर पडले असते तर माझी या जीवनातून कायमची सुटका झाली असती, मात्र महेश दादा तुम्ही देवासारखे आलाय. हृदय पिळवणारं वाक्य होतं त्या पीडित महिलेचं. कल्याण ग्रामीण मलंगगड भागातील काकडवाल गोटणीपाडा येथील रामबाई दशरथ सांगडे यांचे घर अलीकडील मुसळधार पावसामुळे पूर्णपणे क्षतिग्रस्त झाले आहे. या कठीण प्रसंगी त्यांच्या मदतीसाठी महेश दादा धावून गेले आणि त्या कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत केली आहे. त्याचबरोबर रामबाई यांचे निवासस्थान लवकरात लवकर पुन्हा नवीन स्वरूपात लवकरच उभे राहील याचीही जबाबदारी त्यांनी घेतली आहे. त्यांनी घर बांधून देण्याचे आश्वासन वैयक्तिकरित्या दिले असून त्यांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण दिसावा यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. आम्ही एकनिष्ठेने समाजातील कुणीही संकटात एकटे पडू नये हेच आमचे ध्येय आहे. माझ्याकडे सत्ता जरी नसली तरी दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादरूपी शिकवणीने मला समाजसेवा करण्याचे भाग्य व बळ मिळते आणि ते नेहमीच माझ्या सोबत असते, असे म्हणत दादांनी वचन स्वरूपी मदत दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अंबरनाथ ग्रामीण तालुका प्रमुख चैनू जाधव, हरिचंद पावशे आणि इतर कार्यकर्ते व ग्रामस्थ, सेना पदाधिकारी उपस्थित होते.